दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सात ते पावणे आठ वाजेच्या दरम्यान वसंत विहार येथील सायली हाईट्स अपार्टमेंटमधील फ्लॅटचे कुलूप तोडून घरातील सोन्याचे दागिने चोरी झाल्याबाबत फिर्यादी सौ कुसुम मिश्रा यांनी दिलेल्या तक्रारीवरून फौजदार चावडी पोलीस स्टेशन सोलापूर शहर येथे गुन्हा रजिस्टर नंबर चारशे सेहेचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे एकतीस चार तीनशे पाच प्रमाणे गुन्हा दाखल झाला आहे. त्या अनुषंगाने दिनांक वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील व त्यांच्या तपास पथकास खात्रीशीर बातमी मिळाली की एक इसम हा चोरीचे दागिने विक्री करण्यासाठी मार्केट यार्ड पुढील जनावरांच्या दवाखान्यासमोर हैदराबाद रोड सोलापूर येथे थांबलाय. प्राप्त बातमीची खात्री करून सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील व त्यांचे तपास पथक हे सदर ठिकाणी जाऊन नमूद इसमास ताब्यात घेतले. नमूद इसमाचे नाव सुखदेव उर्फ बंडू हनुमंत नाईक, वय सव्वीस वर्ष, राहणार मुक्काम खोराडी वस्ती, पोस्ट आरग, तालुका मिरज, जिल्हा सांगली असे असून त्यावेळी त्याच्या ताब्यातून सोन्याच्या बांगड्या, चैन व तीन अंगठ्या असे एकूण अठ्ठावन्न ग्रॅम वजनाचे एक लाख एकाहत्तर हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने जप्त केले आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त गुन्हे डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील व पोलीस अंमलदार दिलीप किर्दक, राहुल तोगे, आबाजी सावळे, अजिंक्य माने, धीरज सातपुते यांच्या पथकाने पार पाडली.